पण त्यांनी प्रयत्न करायचे जे त्यांचे पाच वर्षात जेवढे प्रयत्न आहेत मार्गी लावायचे कामामधून त्यांनी केलेले आहेत आणि करत राहतील.
रोडचं काम जे परंपरागत होतं बऱ्याच वर्षापासून ते काम चांगल्या पद्धतीत झालं आहे.
चाळीस रुपये ड्रम देऊन पण आम्हाला वेळेवर पाणी भेटत नाही. म्हणजे आम्हाला असं एक प्रकारे वाटतं की आम्ही शहरात राहत नसून जंगलात राहतो.
रस्त्याचे काही काही रस्ते अजून झालेले उखडा लागले, परत बांधा लागले. काय काय पद्धत आहे काही काही.
सावे साहेबांचं काम तसं बरं आहे, समाधानी आहेत म्हटलं म्हणजे असं म्हणजे.
मैं तो पिछले दस साल से अतुल सावे साहब को सिर्फ बैनर पे ही देखा.
तो ज्या मूलभूत गरजा आहे त्या गरजाकडे तरी तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीत बाराव्या फेरी अखेर थोड्यानं थोडक्या तब्बल बत्तीस हजार मतांनी पिछाडीवर असलेले उमेदवार शेवटच्या फेरी अखेर चौदा हजार मतांनी आघाडी घेत विजय मिळवतो. काय सांगता? हे घडलं होतं राज्याचे विद्यमान मंत्री अतुल सावे यांच्या छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघात. आमदाराचं प्रगती पुस्तक या खास कार्यक्रमात आज आपण छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. इथे गेल्या काही वर्षापासून भाजप आणि एमआयएम मध्ये चुरशीची लढत आहे आणि यावेळीही हेच समीकरण पाहायला मिळेल असे संकेत आहेत. चला तर या संघर्षाचे वेगवेगळे पैलू समजून घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. Chhtrapati sambhajinagar पूर्व मतदारसंघावर मागील दहा वर्षापासून भाजपचे अतुल सावे यांचं वर्चस्व आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी एमआयएमच्या डॉक्टर अब्दुल कादरी यांचा तेरा हजार नऊशे तीस मतांनी पराभव केला होता. मात्र यंदा देखील भाजपकडून सावे मैदानात असणार हे नक्की आहे. पण एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील हे यंदा या मतदारसंघातून उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. जर जलील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तर लढत अधिक रंगतदार होणार आहे.
मैं तो पिछले दस साल से अतुल सावे साहब को सिर्फ बैनर पे ही देखा, बैनर पे देखा है, टीवी में देखा है या पेपर में देखा है, बस उनकी तस्वीर आती है ना। आज तक मैंने उनको कोई काम देखा है दस सालों में, ना उनको कहीं पर उद्घाटन करते देखा है, ना कहीं पर, सिर्फ उनको सत्कार करते हुए और दुकान की ओपनिंग करते हुए देखा है. उसके अलावा मैंने कहीं पर उनको देखा नहीं काम करते, ना उनका कोई काम देखा है. सारे ही काम पेंडिंग है. नहीं, अभी तो फिलहाल बहुत से पार्टियों का डिक्लेरेशन नहीं हुआ है और एमआईएम का डिक्लेरेशन नहीं हुआ, कांग्रेस का नहीं हुआ, किसी का भी नहीं हुआ, इसलिए बोलना मुनासिब नहीं. लेकिन अतुल सावे साहब को तो हम नहीं देंगे क्योंकि दस साल से वो लोग एमएलए थे, bjp के मिनिस्टर भी रह गए, तो उनका कोई काम हमको नजर नहीं आया, इसलिए हम उनको तो नहीं देंगे, उनको तो बिल्कुल नहीं देंगे क्योंकि उन्होंने काम ही नहीं किया कुछ. हम लोग बोलते हैं कि वो जातिवाद नहीं करते करते, अरे कुछ किया ही नहीं उन्होंने, वो ना काम किया है, ना बात किया है, ना रोड पे आया, ना कुछ भी नहीं.
आपले अतुल सावेचं साहेबाचं काम चांगल्या पद्धतीत आहे.
अ, तर त्यांच्या मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघ आहे पूर्व मतदारसंघ, त्याच्यामध्ये जे आजपर्यंत रोडचे काम आम्ही ज्या एरियामध्ये राहतो रोडचं काम जे प्रलंबित होतं बऱ्याच वर्षापासून ते काम चांगल्या पद्धतीत झालं आहे. पाच वर्षामध्ये त्यांच्याबद्दल सांगायचं ठरलं तर त्यांनी रोडचे काम वगैरे चांगले, त्यांच्या निधीतून जे रोडचे कामं आहे त्यांनी चांगले केलेले आहे. त्यामध्ये गुंठेवारीचा प्रश्न आहे, गुंठेवारीसाठी त्यांनी काय करायला पाहिजे, जे रेट त्यांनी मागच्या वर्षी जे जे रेट होते त्या रेटमध्ये ह्या वर्षी त्यांनी बदल खूप केले, त्याबद्दल थोडीशी नाराजी आहे. जे मागच्या वर्षीचा जो रेट होता तो रेट आणि ह्या रेटमध्ये डबलचा फरक झालेला आहे.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीत पूर्व मतदारसंघात एमआयएमला लीड मिळाली होती. इम्तियाज जलील यांनी या मतदारसंघात तब्बल पंचवीस हजार मतांनी आघाडी घेतली होती. यामुळे एमआयएमच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास खूपच वाढलेला आहे. एमआयएमने दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये डॉक्टर अब्दुल गफ्फार कादरी यांना उमेदवारी दिली, मात्र दोन्ही वेळा त्यांचा पराभव झाला होता. आता तिसऱ्यांदा पण पक्षात संधी देणार की इम्तियाज जलील मैदानात उतरतील यावर अजून चर्चा सुरू आहे.
दर पंच वार्षिक योजनेला आम्हाला आश्वासन मिळतंय की तुम्हाला आता मुबलक आम्ही निवडून आल्यावर आम्ही तुम्हाला मुबलक पाणी देऊ, परंतु चाळीस रुपये ड्रम देऊन पण आम्हाला वेळेवर पाणी भेटत नाही. आमच्या गल गल्लोगल्ली रस्ते नाहीये. आ- आता आमची गणेश नगरच्या बाजूला तर जवळपास एक कचरा कोंडी झालेली आहे. महानगरपालिका टॅक्सची टॅक्स पावती ती, त्याच्यावर स्वच्छता कर लागून येतो, मनपाचा येतो. आमच्याकडे मनपाची शाळा नाहीये, आमच्याकडे राशन दुकान नाहीये. म्हणजे ज्या नागरिकाच्या मूलभूत गरजा आहे त्या कुठल्याच गरजा नाहीये. म्हणजे आम्हाला असं एक प्रकारे वाटतं की आम्ही शहरात राहत नसून जंगलात राहतो. आज आम्ही अशा परिस्थितीमध्ये म्हणजे जीव मुठीत धरून रात्रीचे लोक येत आहे जात आहे त्या गणेश नगरमधून. बाजूला रेल्वे स्टेशन आहे, तिथं चोऱ्या मारा होत्यात. देशी दारूच्या दुकान तर मी म्हणतो चोवीस तास तिथं तुम्हाला देशी दारू भेटन, आणि तेच देशी दारूवाले नको ते भांडणं करतेत, छेडखानी करतेत, लोकांची लूटमार करतात. पुंडलिक नगर पोलीस स्टेशन हाके हाकेच्या अंतरावर आहे, परंतु पोलीसवाले त्याची दखल घेत नाहीत.
बरेचसे कामं झालेले आहे, परंतु काही आता नागरिकांच्या काही समस्या आहेत त्याच्यावर झालेले नाहीये, तर ते होणे जरुरी आहे. गार्डन डेव्हलप करणे किंवा रस्त्याचे काही काही रस्ते अजून झालेले उखडा लागले, परत बांधा लागले, काय काय पद्धत आहे काही ही काही समाधानी तर राहावंच लागेल, कारण ते काही प्रत्यक्ष भेटतच नाही आम्हाला, त्यामुळे काय सांगू शकत नाही आम्ही.
इम्तियाज जलील यांनी आदर्श बँक घोटाळा प्रकरणात केलेल्या आंदोलनामुळे त्यांना थेट लढतीचा फायदा होऊ शकतो. या लढतीतून हिंदू मतांचं विभाजन हे एमआयएम साठी महत्वाचं ठरणार आहे. मुस्लिम मतांवर अवलंबून राहणं एमआयएम साठी पुरेसं नाही.
आणि मुस्लिम मतांच्या विभाजनाचा फायदा महायुतीला देखील होऊ शकतो. दोन हजार एकोणीस मध्ये चार मुस्लिम उमेदवारांनी नऊ हजार मतं घेतली होती, ज्याचा फटका कादरी यांना बसला होता. महाविकास आघाडीत काँग्रेस आणि ठाकरे गट दोन्ही पक्षांनी या मतदारसंघावर दावा केला होता. मात्र या मतदारसंघात काँग्रेसचं संघटन कमकुवत झालंय. ठाकरे गटाचे राजू वैद्य हे सध्या प्रबळ दावेदार मानले जात आहेत.
सर्वात पहिले पाणी प्रश्न व्हाय- व्हायला हवा होता. पाणी दुसरे काम तर झालेले रोड बीडचे, पण पाणीचे प्रश्न व्हायला हवं होतं.
सिडकोचं जे मेन पाणी प्रश्न म्हणजे प्रलंबित आहे आणि सिडकोचं जर रीज लीज होल्डचं फ्री होल्ड व्हायला पाहिजे, तो मेन सिडकोची मेन प्रॉब्लेम तो आहे मतलब म्हणजे असं. बाकी रस्त्याचे कामावर व्यवस्थित समाधानकारक झालेले आहेत. तसं पाण्याचा मूळ प्रश्न आहे मतलब म्हणजे असं जे ना. सावे साहेबांचं काम तसं बरं आहे, समाधानी आहेत मतलब म्हणजे असं जे म्हणजे प्रत्येक अं, वार्डा वार्डामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांनी मतलब म्हणजे असं जे ना.
की जे आमच्या पूर्व मतदारसंघामध्ये अतुल सावे साहेब आमदार आहेत आणि त्यांनी मार्ग चांगले कामाचे विकासाला मार्गदर्शन केलेलं आहे. ते कामं जे आहेत तर त्यांचे प्रयत्नांनी हे पाईपलाईन जे आहे पाण्याची आमच्या वार्डाला जे आहे पूर्वमध्ये, तर पाण्याचा पा पाण्याचा प्रश्न सोडायच्या पाठीशी ते आहे. तर आता अर्धवट काम झालेलं आहे जायकवाडी धरणामधून जे येत आहे, तर हे काम जे आहेत आता हे मध्यंतरी हे इलेक्शनच्या अगोदर जर पाण्याचा प्रश्न सुटला तर खूपच आम्हाला योग्य वाटेल. दवाखान्याच्या याच्यासाठी बरेचसे काही भरपूर माध्यमांना, वृद्धांना यांना त्यांच्या मार्फत, त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत मदती होतात.
या मतदारसंघात मुस्लिम मतदारांची भूमिका निर्णायक राहिली आहे. हिंदू मतांवर निश्चित स्वरूप पाहता यावेळी देखील जातीय समीकरणांचं महत्व आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात यावर सुद्धा बरंच काही अवलंबून आहे. तसेच पाण्याचा गंभीर प्रश्न अजूनही सुटलेला नाही. सात ते आठ दिवसातून एकदा पाणी पुरवठा होतो, जो प्रचाराचा प्रमुख मुद्दा ठरणार आहे. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातील ही चुरस अतिशय रंगतदार असणार आहे. भाजपचे अतुल सावे आणि एमआयएमचे इम्तियाज जलील यांच्यात कोण जिंकणार हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. या निवडणुकीत विविध समीकरणं आणि स्थानिक मुद्द्यांचा कसा प्रभाव पडतो यावर आपलं लक्ष राहील. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन विश्लेषणासोबत.